अगं बाई, काय छान मेळावा आहे हा. किती सुंदर सुंदर मुलं जमल्यात. मी एखादा सुंदर मुलगा शोधून घेते.
हा हा, तू बघून घे आणि मी पण बघतच बसते. मी पण बघते एक चांगला मुलगा, बघू कोण आहे का इथं.
अगं मला तसं म्हणायचं नव्हतं.
बर, आता दोघींच्या गप्पा राहू देत, आपण आपल्या होणाऱ्या नवऱ्यासनी शोधूया. चल चल, बाजारवाड्यात जाऊया.
पहिला माझा नंबर हा, मग तुझा.
बर, तुला कसला मुलगा आवडतो, सर्व्हिसवाला की बिझनेसमन?
मला तर बिझनेसमॅनच पाहिजे. तुला?
मला तर सर्व्हिसवाला पाहिजे बाई. बर थांब, बोलवते, कोण येतंय का बघूया पहिल्यांदा.
आला छत्री रिपेरिंग. कुणाचं वाकल्यालं सरळ करणार, कुणाचं निसटल्यालं बशिवणार, कुणाचं फाटल्यालं शिवणार, कुणाचं मोडल्यालं रिपेअर करून देणार. आला छत्री रिपेरीवाला, आला छत्री रिपेरीवाला.
ओ छत्रीवाला, तुम्ही इथं काय करायला आलाय? इथं वधूवर मेळावा आहे, तुम्हाला माहिती आहे ना?
अहो मॅडम, दांडा घालायला आलोय. नाही म्हणजे कुणाचा वाकला असेल तर 5 मिनिटात सरळ करतोय दांडा. बोला, तुमचं काय फाटल्याला शिवायचं आहे काय?
दांड्याशिवाय तुम्हाला दुसरं काय येत नाही का हो? इथं आल्यापासून नुसतं दांडा दांडा करायला लागलाय. इथं मुलगी बघायला आलाय हे विसरू नका.
अरे होय की त्याच्या आईला काय सांगू मॅडम तुम्हाला, फिरत फिरत बिरोबाच्या माळाला गेलो, पाक गट ऑफिस पातूर चालत गेलो. सकाळपासनं साधी भवानी झालेली नाही हो. ज्यो त्यो घरदार नकट पोर तू काही माळाला धबधबा बघायला जात्यात. बायका बी तेवढ्याच आणि पोरं बी तेवढीच.
हा, मी पण गेलेले लिपस्टिक लावून, पण सगळे लिपस्टिक पाण्यातच वाहून गेली.
मॅडम, तुम्ही जन्मल्यापासून एवढ्या सुंदर आहे का नुसतं 3 हात पुट्टी वडल्या? आणि तुमचं केस बी छान आहे तो.
Shut up nonsense. मी मुळातच सुंदर आहे आणि माझ्या केसांना मी आदिवासी हेअर तेल वापरते.
होय होय मॅडम, तुम्ही लय सुंदर आहे साहो. तुम्ही खाता तरी काय?
सकाळी मला कारखान्याच्या बेकरीतलं बटर लागतात 2. ह्यो झाला ब्रेकफास्ट, दुपारी लंच आणि संध्याकाळी मात्र आव्याची मंचुरी लागत्या.
मग मॅडम आम्ही काय सकाळी लेंड्या, दुपारी शन आणि संध्याकाळी काय यायलेल्या कुत्रीचं दूध पितोय वय? हा सांगालायसा तुम्ही बी. अहो आम्ही बी तुमच्यासारखं जेवण जेवतोय नव का?
अहो मला तसं म्हणायचं नव्हतं छत्रीवालं. तुमचा या छत्रीचा बिझनेस फक्त पावसाळ्यात असतो, मग इतर वेळ काय करता?
हा मॅडम, आता कसा प्रश्न विचारला. हा सकाळी बघा उठल्याबरोबर तात्याच्यातली 90 मारायची, शाळा भरायच्या टायमिंगला बाजारवाड्यात थांबायचं, मग घरला जायचं आणि संध्याकाळी काय मग परत तात्या आणि मग तळ्यावर बसायचं, संपला विषय.
तुम्ही आलायसा तसा परत घरला जावा, संपला विषय. तुम्हाला कळवते मी माझा निरोप.
बरं मॅडम ठीक आहे. हे आला छत्रीवाला.
तुझ्यासाठी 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 आले वनात पांढरे, तुझ्यासाठी आले वनात. आता माझा नंबर. या, कोण आहे पुढचा नंबर तो?
जवा वरचे दाबले दोन, तवा हिला लागला फोन. जवा वरचे दाबले दोन, तवा हिला लागला फोन.
नमस्कार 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 मॅडम. माझं नाव रमेश आहे. माझा छंद आहे महागातले महाग मोबाईल वापरणं.
असला कसला छंद हा बाई, काय प्रकार आहे हा?
वय वय वय, आयफोनच आहे. अहो लावट्याच्या घाण्यापासनं ते तुमजाईच्या देवळापर्यंत, मरगाई माळ असू दे नाहीतर बिरोबाचा माळ असू दे, उसात जरी गेलं तरी 5 कांड्या टणकन उभारत्यात.
बर बर, फोन असू द्या. प्रॉपर्टी केवढी आहे तुमची आणि कोण कोण आहे तुमच्या घरी तस?
<laughs> एवढं पण काय मोठं नाही, पण मी हाय आणि घरात पाळलेली 2 कुत्री आहेत, नर आणि मादी.
हो, पण एवढं पण काय खास नाही बुवा तुम्ही.
<laughs> पण आमच्या आज्यानं मरायच्या आधी खटांगड्याच्या रस्त्याला 2 कोटीची जमीन सोडून गेल्यात माझ्यासाठी.
पण तुम्ही मनाने खूप साधे भोळे आहात हो.
<laughs> तेवढं होणार की आता. पण आजानं सगळी जमीन चुलत्याच्या नावावर केली हो, त्यामुळं.
मनाने काय, पालव बी साधे भोळे असतात, पण शेवटी त्याला.
<laughs> पण चुलत्याला मुलगा नाही, पण ते मला आपलं पोटचं पोरग म्हणून सांभाळतात.
पालव्यासोबत कोण लग्न करत का? लग्न तर मला तुझ्यासोबतच करायचं रे माझ्या रम्या.
<laughs> पण काय झाले, ती जमीन आमचा चुलता की नाही मटक्याला हरलाय हो.
कधी कधी माणूस चांगलं नसलं तर पालव्यासोबत लग्न केलेलं बरं.
<laughs> काय झाले, मटक्यात जेवढे पैसे गेल्यात त्यापेक्षा डबल पैसे मिळालेत. पण
बाई, काय हा प्रकार. रम्या, तू मला एवढंच सांग, तुझ्याकडे प्रॉपर्टी हाय काय नाही? तू मला तुझा नंबर दे आणि मी माझा काय असेल ते निर्णय तुला कळवतो बाबा.
<laughs> सॉरी, पण मी माझा मोबाईल बंद करून ठेवला हो कालपासनं.
बाई, काय हा प्रकार.
<laughs> कसं झाले, काल रात्री मला फोन आला होता. फोन मधली बाई म्हणाली, मनोरंजनासाठी पहिला वरचं 2 दाबा, मग खालचा स्टार दाबा. तवापासनं फोन बंद करून ठेवलाय. आणि त्यात त्या अंबानीनं पोराच्या लग्नाचा खर्च रिचार्ज वाढवून भरून काढा लागलाय.
कळालं किती हुशार आहेसा ते तुम्ही. जावा पहिला इथनं. चिंगी, आता तुझा नंबर. तुझ्या नशिबात छत्रीवाला आणि माझ्या नशिबात मोबाईलवाला. आता कोण येते बघूया.
अय्यो अय्यो, किती छान दिसताय की हो तुम्ही. बघा की, बोला की, काय विचारता? अहो विचारा मला प्रश्न, प्रश्न विचारा हो, बोला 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 म्हणतोय की हो मी. माझं मोठं आहे बघा.
अहो काय म्हणताय तुम्ही?
अहो बिझनेस म्हणतोय की हो मी.
बिझनेस किती वर्षापासून करता आणि काय आहे तुमचा बिझनेस?
अहो जेव्हा मी 10 वर्षाचं होत तेव्हा एवढं बारक नळकूट विकत होतो की हो मी. अल्लावेतनं सगळ्या गावच्या जत्रा फिरायचं बघा. 15, 16, 17 वर्षात बारक कोण घेनाच झालं वा. मग मी ठरवलं बघा, आपलं मोठं मोठं करायचा.
अहो पण मोठं कसं केलं तुम्ही? हाय तेवढंच आहे की नळकूट.
अय्यो अय्यो, रात्रीच म्हणताय की हो मी.
रात्रीचं? रात्रीचं कसं?
हे बारकं पडलं म्हणून कुणाला आवडना झालं की हो. मग मी ठरवलं मोठ्या मोठ्याच करायचं. पहिल्यांदा दोन्ही ओठांच्या मध्ये सावकाश पकडायचं, मग जोरात फुंकायचं, मग मोठा होतंय बघा की हो, चांगलं लांब लचाक. अय्य
हे लांब लचक तुमच्या पाशीच ठेवा आणि नाव आणि नंबर देऊन आत जावा.
अय्य अय्य, तुम्ही काय लाडक्या भाऊची ऑफर आणली आहे की काय हो म्हणताय की मी?
जावा पहिला आत तुम्ही. काय म्हणा बिझनेस नळकूट मोठं करायचं.
काय ग आमचं नशीब, आता कोण येते बघते माझ्या नशिबात.
बघ बघ.
हॅलो वायरमन साहेब, लाईट गेली हो आपली. बरं बरं, 5 मिनिटात येईल. आला वायरमन, आला वायरमन, आला वायरमन, आला वायरमन.
नमस्कार, माझी ओळख बबलू वायरमन. आता तुम्ही म्हणणारा मी येताना हे गाणं का लावलं?
बाई, मला तुम्ही फार आवडलात, कारण तुम्हाला सरकारी नोकरी पण आहे आणि तुम्ही दिसायला पण छान.
अहो माझी डिग्रीच तशी आहे हो, म्हणून मला हा जॉब आहे.
मला तर जॉबवालाच पाहिजे होता, पण कोणती डिग्री आहे हो तुमच्याकडे?
डिग्रीच सोडा, प्रॅक्टिकल तर माझं बघूनच त्यांनी मला सिलेक्ट केलंय.
असं काय केलंय हो तुम्ही?
सांगतो सांगतो, सरासर 3 टाइम चढलो तरी दमलो नाही. गावातला एक बी डाम सोडला नाही मी.
काय म्हणाला, 3 टाइम चढला?
मग काय, आणि चौथ्यानं चढायला गेलो तवर खालच्या मेन डीपीवरची फ्यूजच उडाली. मग खाली येऊन 5 मिनिटात फ्यूज तयार करून खाचीत जाम बसवून ट्रायल चालू केली. म्हणून मला म्हणतात हुशार बबलू वायरमन.
बाई हुशार आहेस नव्हे, नाहीतर दुसऱ्यांच्या खाचीत फिजा बसवत बसवत आपल्या घरातली बी जायची.
नाही नाही, तसं काय बी होऊ देत नाही मी. आणि तसं काय झालंच तर शेजारच्याकडून त्याला मागून आणणार आणि ज्योत पेटवून लावणार, पण काहीही कमी पडू देणार नाही हा बबलू वायरमन.
तसं असेल तर मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. चला आपण आपल्या लग्नाची तयारीला लागूया. हॅलो चिंगे, मला तर माझा जोडीदार मिळाला बाई, आता तू पण शोध लवकर कोणीतरी.
देवा माझ्या सांगरूळच्या श्रीमंता, माझ्या मैत्रिणीचं जमवलंस तसं माझं देखील जमव बाबा. मला पाहायला कोण येते बघूया आता.
टोपीवाला धोतरवाला भैया लुंगीवाला दाबून बघतोय चिकू. टोपीवाला धोतरवाला भैया लुंगीवाला दाबून बघतोय चिकू. टोपीवाला धोतरवाला भैया लुंगीवाला दाबून बघतोय चिकू.
हगबाय हगबाय हगबाय, तांब्यात पाणी घेतल्याशिवाय मी जाणारच नाही. <laughs> किती गोड दिसताय सगळ्या. काय हे पब्लिक, आणि कोण तयार आहे माझ्याबरोबर लग्न करायला? <laughs>
तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलाय हो काका. डोळा तपासायला मंडपाजवळ व्हॅन लावली. तुम्ही इथं कशाला आलाय?
पण काय भानगड, <laughs> मला फक्त दोन गोळे दिसायला लागले. <laughs>
ओ काका, पहिला तुमचा चष्मा नीट घाला. गोळ्या दिसायलात म्हणा यांना, मग काय दिसतंय ते बघूया नंतर. पहिला चष्मा घाला तुम्ही.
हा घालतो, हा घालतो. <laughs> माळावरनं सगळ्या हायमस पोल आणि तळ्या काटणं सगळ्या लाईट लावल्यापासून जरा बरं दिसायला लागलंय आता मला. <laughs> हा हा घातला चष्मा. अरे वा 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 वा, किती छान दिसताय हो तुम्ही, जणू काय बिग बॉस मधली निक्कीच. <laughs> जरा धरता का हाताला, हाताला धरता का जरा? लय हालाय लागले, उठायलाच होईना झाले हो.
You shut up. तुमचं वय काय आणि इथं लग्न करायला आलाय सा?
हा मॅडम, वयाकडं जायचं काम नाही, आमच्या वयाकडं जाऊ नकासा. हो, या फाकड्यात अजून लय ताकद आहे. <laughs> आणि खेळाडूचं गुडघ कधी दुखत नसत्यात. अहो लई प्रॅक्टिस केलं या. ज्योतिबा ते तुमजाई डोंगर सगळा पालता घातलाय आम्ही. <laughs>
Shut up. तुम्ही पहिला आत जा बघू.
जातो मॅडम. अहो आज जाताना तरी धरा, अहो हात धरा माझा, जरा तरी धरा हो. <laughs>
हे परमेश्वरा, असा काय गुन्हा केलाय मी? तिकटीवर अमावस्याला लिंबू ठेवत्यात, तो पण कधी तुडवला नाही मी. पण मला कुणीतरी चांगला मुलगा भेटू दे रा देवा. दर गुरुवारी मसुदीला मी पाया पडायला जाते, दर शनिवारी मारुतीला जाते, सोमवारी सातेरीला पण जाते आणि संकष्टीला तर बाजारवाड्यात जाईपर्यंत पोरं मागणं फिरत्यात, तरी पण मी दुर्लक्ष करते. 9 पाकिट चिप्स, पावशेर शाबू, 2 केळ आणि एक ठीक पुरलीची बर्फी खाऊन कडक उपवास धरला की मी बघते आता कोण येते ते.
नमस्कार मॅडम, मी देशाचा रक्षक आहे.
देशाचा रक्षक म्हणजे?
अहो मॅडम, आर्मी मध्ये मी गेली 5 वर्ष. कराल माझ्यासोबत लग्न?
आर्मी मध्ये? सॉरी, पण मला बिझनेसमॅन मुलगाच पाहिजे.
अहो पण माझ्यामध्ये काय कमी आहे? चांगला पगार आहे, फॅमिली चांगली आहे आणि मी एकटाच आहे, एकुलता एक. 5 एकर शेती, बंगला, गाडी सगळं काही आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मी निर्व्यसनी आहे. मी तुम्हाला स्वतःपेक्षा जास्त सुखी ठेवू शकतो मॅडम.
हो माहितीये मला, पण मला भीती वाटते हो. तुम्ही ड्युटीवर गेला आणि चुकून काहीतरी आघात घडला, काही बरं वाईट झालं तर माझं आपल्या मुलांचं कसं होणार?
शाबास, तुमच्या अशाच विचारांमुळे आपण मागे आहोत मॅडम. अहो ही वर्दी मिळवायला ना दिवस रात्र मेहनत करतात. सूर्य उजाडायच्या अगोदर उठून या शाळेच्या ग्राउंडवर मेहनत करतात. असा जर विचार तुम्ही मुलींनी केला तर कोण लग्न करेल आमच्यासारख्या देशसेवकांबरोबर, जे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ज्या आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं त्या देवता समान आईवडिलांचा विचार न करता देशाच्या संरक्षणासाठी सगळं सोडून उभं राहतात, आपल्या सेवा बजावतात. आणि सलाम त्या माता भगिनींना जे आपल्या मुलाला, आपल्या नवऱ्याला सपोर्ट करतात, त्यांना सेवा बजावायला मदत करतात. सलाम त्या मुलींना ज्या आर्मीवाल्या मुलग्यासोबत लग्न करतात.
हो सॉरी. होय बरोबर आहे तुमचं. मला समजले की प्रत्येक मुलगीनं असाच विचार केला पाहिजे. मी तयार आहे तुमच्यासोबत लग्न करायला. चला
चला तर मग.
सांगरूळचं तळ तेव्हाच झालं भारी, सांगरूळचं तळ तेव्हाच झालं भारी.
जेव्हा महादेव मंदिर आणि आपल्या सांगरुळाचं नाव झालं लौकिक.
ग्रामपंचायतीच्या चौकात दिमाखात उभी आहे एक स्वारी. ग्रामपंचायतीच्या चौकात दिमाखात उभी आहे एक स्वारी, कारण ग्रामपंचायतीनं उभा केलाय छत्रपती शिवरायांचा पुतळा लय भारी.
गावचा डोंगर गेला वन विभागाच्या हाती, गावचा डोंगर गेला वन विभागाच्या हाती. सगळ्या पुढाऱ्यांनी दाखवली आहे एकजुटी. हीच एकजुटी अशीच राहू दे या गावाच्या विकासासाठी.
भावा हे सांगरूळ हाय, भावा हे सांगरूळ हाय, इथं प्रत्येक मंडळाची शान हाय, पण त्यात बिरोबा मंडळच लय भारी हाय, पण त्यात बिरोबा.